आपल्या मनातील संकल्पना पूर्ण करण्यासाठी थेट खाजगी नोकरीला रामराम करीत नाशिक येथील महेश जमधडे यांनी बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा सायकलनेच प्रवास करण्याचा संकल्प करीत यात्रेला सुरुवात केली आहे. तब्बल सोळा राज्यातून ते अकरा हजार किलोमीटर प्रवास सायकलने करणार असून प्रवासादरम्यान ते येवला तालुक्यातील अंदरसूल येथून जात असताना येथील कांदा व्यापारी अतुल गाडे यांनी जमधडे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. सत्कार स्वीकारताना जमधडे म्हणाले की प्रवासादरम्यान माझा केलेला सत्कार हा माझ्यासाठी नेहमीच ऊर्जा देणारा असून वीस जानेवारीपर्यंत सायकलने प्रवास सुरूच राहणार असल्याचे जमधडे यांनी सांगितले.
जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत. मी महेश जमदाडे, नाशिक नाशिकमध्ये सध्या अ, राहत आहे आणि मी अ, चारधाम आणि ज्यो बारा ज्योतिर्लिंग यात्रेसाठी सप्टेंबर महिन्यापासून एक अ, नियोजन केलं होतं की ते चार महिन्याची यात्रा होती. तर या यात्रेमध्ये मी सुरुवात सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला केलेली आहे आणि ही यात्रा माझी जी बारा ज्योतिर्लिंग आणि चारधामची चालणार आहे ती साधारणतः पंधरा ते वीस जानेवारीपर्यंत चालणार आहे. हा स सर्व प्रवास मी अ, साधारणतः अकरा हजार किलोमीटरचा माझा अंदाज आहे आणि आत्तापर्यंत मी साडेसहा हजार किलोमीटर पूर्ण केलेला आहे आणि तो पंधरा ते वीस जानेवारीला संपणार आहे. तर या यात्रेचा मुख्य उद्देश होता की म्हणजे मनापासून माझी इच्छा होती की म बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम ही आपल्याला दर्शन सायकलवरून करायचं आहे. तर माझा एकच उद उद्देश आहे की आपला हिंदू धर्मात, आपल्या सनातन धर्मात हा पूर्वीपासून जे ऋषीमुनी हे यात्रा करत होते, हे लोक ही ही जी पाठीमागील जी ही महंत पिढी होती याचा काहीतरी थोडीशी जाण ठेवून मी पण माझ्या मनामध्ये एक ध्येय ठेवलं होतं की बाबा आपण कुठली तरी यात्रा करूया. तर मी अशी याच्या अगोदर पण एक यात्रा सायकलवरतीच केलेली आहे की जी बर्फानी बाबा काश्मीरमध्ये अमरनाथ आहे, ती यात्रा पण मी सायकलवरती केलेली आहे. आणि हा हा जो माझा यात्रेचा मोठा संकल्प होता हा मी दोन वर्षापूर्वी मनाशी बांधला होता की बाबा मला यात्रेला सायकलवरून जायचं आहे आणि तो देशात एवढे जाती धर्म आहेत पण आपली राष्ट्रीय एकात्मता कायमस्वरूपी राहावी यासाठी हा एक छोटा संदेश आहे. त्याचबरोबर आपलं आपला भारत आपलं नाव हे एक संदेश पण मी ह्या यात्रेदरम्यान देतोय. एक त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन मी निघालो होतो ते डायरेक्ट मी केदारनाथच्या दर्शनासाठी मी जे हिमालयात गेलो, हिमालयामध्ये गेल्यानंतर चारीधामचं दर्शन घेतलं, हिमालयातली देवभूमीतील मी सगळे दर्शन करून मी पुढे जे सध्या आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट होती ते राम मंदिर जे प्रस्थापित झालं माग मागील वर्षी, तर त्या प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा मला खूप आतुरता लागली होती सायकलवरून. तर ते सुद्धा दर्शन मी घेऊन पुढे निघालो. सायकलचा प्रवास आम्ही अयोध्यापासून पुढे मी गोरखपूर, पुढे दुसऱ्या देशामध्ये म्हणजे नेपाळमध्ये मी गेलो. नेपाळ हा देश आहे आपल्या शेजारील, तर तिथं पशुपतीनाथचं जे दर्शन करायचं होतं त्यासाठी पण मी सायकलवरतीच गेलो. तर नेपाळमध्ये जाऊन मी दर्शन पूर्ण करून हा प्रवास मी आपल्या परत भारतामध्ये आपल्या बिहारमध्ये रक्सॉल बॉर्डर थ्रू आपण मी खाली आलो भारतामध्ये आपल्या. आणि आपल्या देशामध्ये जे बाकीचे ज्योतिर्लिंग आहे ते मी प्रत्येकी मी प्रत्येक राज्यातून झारखंड, त्यानंतर उत्तर प्रदेश, परत मध्य प्रदेश, गुजरात, तर अशा राज्यात जे आपले हिंदू धर्मातले आपल्या सनातन धर्माचे ज्योतिर्लिंग धाम आहेत ते मी सगळं पूर्ण केलेले आहेत. आणि हा प्रवास करून मी आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्ता जस्ट एक दोन दिवसापूर्वी आलो आणि सहज आणायचे आंदरसूलवरून जाणार होता, हा माझा प्लॅन होता. मी अचानक आमच्या आमचे जे मित्र आहेत अतुल शेठ गाडे, म्हणजे मित्र मित्र म्हणण्यापेक्षा ते व्यापारी आहेत, कांद्याचा मोठा व्यापार आहे त्यांचा, आणि मी पण एक कंपनीमध्ये कांद्याचंच काम करत होतो. तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मी यात्रा करण्यापूर्वी मी माझा सर्व्हिस म्हणजे जॉब सोडलेला आहे प्रायव्हेट कंपनीचा, आणि मला एवढी म्हणजे पूर्ण खात्री आहे की आपण चांगलं काम केल्यानंतर चांगलंच होणार आहे. त्याच्यामुळं जॉबची किंवा मला त्याची काही काळजी नाही. तर अशी ही यात्रा मी सुरू केलेली आहे आणि आता जवळजवळ सत्तर टक्के यात्रा माझी पूर्ण झालेली आहे. तर आज मी आता इथून पुढे घृष्णेश्वर संभाजीनगरला मी भोलेंचं दर्शन करण्यासाठी जाणार आहे. त्याच्यानंतर परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, परत दक्षिण भारतामध्ये श्रीशैलम, आंध्र श्रीशैलम जे आहे आंध्र प्रदेशमध्ये तिथे दर्शन घेणार, आणि शेवटी जे आहे जे रामेश्वरम तमिळनाडूमध्ये ते दर्शन करून मी परत आपल्या नाशिककडे भीमाशंकरला दर्शनाला येणार आणि माझी यात्रेचं संकल्प सोडणार आणि ही पूर्ण यात्रा चांगल्या प्रकारे मी करूनच माघारी येणार असा माझा हा मानस आहे. आणि.
मित्र श्री महेशजी जमदाडे हे अ, वेगवेगळ्या कॉर्पोरेट कंपनीत सर्व्हिस करतात, पण त्यांचं एक ते ध्येयवेडे म्हणून मी प परिचित आहे मला. ते गेल्या दोन वर्षापासून त्यांचा एक संकल्प होता की सायकलवर त्यांना भारत भ्रमण करून बा बारा ज्योतिर्लिंग करायचं आणि त्या संकल्पासाठी त्यांनी ग- गे- गेल्या दोन महिन्यापूर्वी कंप कंपनीचा म्हणजे नोकरीचा राजीनामा राजीनामा देऊन एक चा चांगला स संदेश भारतभर देण्यासाठी, भारत भारत जोडो अभियान म्हणा किंवा राष्ट्रीय एकात्मता असा मेसेज देण्यासाठी आणि बारा ज्योतिर्लिंगाचं ब- ते दर्शन घेण्यासाठी ते निघाले. पैकी त्यांचा प्रवास हा अर्धा अर्धा प्रवास झाला आहे. आज त्यानिमित्ताने ते अंध येवला मार्गे घृष्णेश्वरला जात होते. हा सगळा प्रवास ते सायकलवर करताय आणि जवळजवळ अकरा साडे अकरा हजार किलोमीटर सायकलवर प्रवास करताय आणि कुठल्याही प्रकारची मदत न घेता स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या खर्चाने हा एवढा मोठा संदेश ते देत आहे. ही फार कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यानिमित्ताने ते आज इथं आले, त्यांचा आम्ही आ, स- छोटासा सत्कार केला.